निरांजलीपं समर्पयामि कर्पूर निरांजलीपं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं हरे सुवर्णपात्रासंगतेन वाचा संगतेन निरांजन जगदीश
कर्पूरनिरांजलीपं समर्पयामि. जलेन शीतलीकरणं
वन्दनम् आरोग्यार्थे आत्माभिवन्दनम्।
हरि ओम.
देहनाकं महिमानः सजन्ते पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
ओम राजाधिराजाय साहिने नमो वयं वै श्रवणाय
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु।
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
अस्य साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यं समन्तपर्यात्
सार्वभौम सार्वशान्तर
सर्वे समुद्रपर्यन्ताया एकराणि ते तदप्येष श्लोको वृदितो मरुतः परमेष्टारं मरुतस्यावसङ्ग्रहे।
आविघ्नस्य कामप्रिये विश्वे देवाः सभासदैति।
विश्वदक्षुर्द विश्वतो मुखो विश्वतो बाहुर्द विश्वतस्पादो।
बाहुभ्यां
ॐ अर्धनारीनटेश्वराय विद्महे महालया शक्तिवासाय धीमहि तन्नो मोहिनीराजः प्रचोदयात्।
ओम अर्धनारीनटेश्वराय चरणकमलयोः पुष्पाञ्जलिं समर्पयामि। नमस्कारं करोमि। यानि कानि
पापानि जन्मान्तरे तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे।
तानि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम।
तस्मात् कारणभावेन रक्ष रक्ष परमेश्वर।
अथ ध्यानं क्षेत्रं वैदिनिवासनां कथितं तत्रैव देवत्सदा त्रिलोकं लोकसहिते लोके सदा पूज्यते। नेपथ्यं मुकुटं च मकुटफलं भक्ता सदा धार्यते। वामाङ्गी मानसाभिविद्यां तस्मै नमो वैष्णवी। शङ्खचक्रगदायुक्ता वामहस्ते सूर्या पादाभ्यां देवी त्रैलोक्यमोहिनी महादेव
पादाभ्यां महादुर्गे महाघोरपराक्रमे निवारय पाहि मां परमेश्वरी।
निवारय पाहि मां परमेश्वरी। मोहिनी मोहनाथाय मोहिनी मनप्रिय
मोहिनी तारनाथाय श्री मोहिनीराजाय ते नमः।
अनंत कोटि
यच्च वासरेतव्रत तदस्मात् द्रवीणं देहि चित्रं।
भारत भाऊ, हात लावा.
नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः।
स्वस्ति मंत्रार्था सफला सन्तो चिन्तित खण्डित प्राप्तिरस्तु
श्रीमहाविष्णुदेवता सुप्रसन्नो वरदो भवतु।
श्रीमन महालक्ष्मी मोहिनीराज देवता सुप्रसन्न वरदो भवतु। मोहिनीराज भगवान की जय।
हा बाबा, थोडं मागं थांबा. हा जाय का काय बाबाजी? हा हा आले.
मोहिनीराज भगवान की जय.
बाबाई प्रसंग असतो. यावेळी मी बाबाजींनी गेल्या 2-3 वर्षापासून आम्हा सर्वांना एक विनंती केली होती की स्वच्छतेसाठी म्हणून एक काही स्वतंत्र समिती असावी. तर गावातल्या तरुण मंडळींना यावर्षी पंक्तीमध्ये स्वच्छता करण्याचं ठरवलं आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून राजू भाऊ कडू हे जे आहेत यांना मी विनंती करेन की आपल्या सर्व स्वयंसेवकांच्या वतीनं बाबाजींचं संतपूजन त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
एक हार घाला तुम्ही.
संतोष भाऊ थोडं. गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
मनोज भाऊ हार घाला. हा.
राजाधिराज मोहिनीराज भगवान की. यानंतर श्री प्रतिमा
गुजराती भाऊ,
पारखे यांना बाबाजींनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मनोज भाऊ तिकडून बरं का, मनोज भाऊ एका साईडला.
शाल आणि श्रीफळ देऊन सर्व निस्पृह बाबाजींनी अजून एक आवाहन केलं होतं की करून तर ते मला जास्त आवडेल, म्हणून यावेळेला आम्ही हा बदल केलाय. श्री मदामबाई विद्यालयाच्या 5 विद्यार्थ्यांना हा गणवेश वितरण होणार आहे. परीक्षा असल्यामुळं विद्यार्थी उपस्थित नाही आहेत, परंतु हा गणवेश जे आहे तर ते लक्ष्मीकांत गुजराती यांनी स्वीकारावेत आणि नंतर वितरण करावेत असं आपण याबरोबरीनेच शाळेच्या गणवेशाबरोबर इतर चांगले कपडे जे आहेत तर तेही 5 जणांना रवी शेठ ओस्तवाल जे आहेत तर हे देणार आहेत, तर त्यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करू त्यांच्या याबरोबर. आमचे देवस्थानचे मार्गदर्शक श्री उदयकुमार बल्लाळ साहेब यांना विनंती करतो त्यांनी बाबाजींचं स्वागत करावं आणि त्यानंतर बाबाजींना विनंती आहे की त्यांनी कृपया मार्गदर्शन आपलं आशीर्वचन आम्हाला द्यावं अशी मी विनंती करतो.
भगवान मोहिनीराज महाराज की जय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रवरा माता की जय. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्मै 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 नमो नमः. आज आपल्या पवित्र तीर्थक्षेत्री श्री क्षेत्र नेवासा येथे भगवान मोहिनीराज महाराजांचा हा धर्मातील बांधव मोठ्या भक्तिभावाने हा आनंदात पार पाडत असतो. इथले सर्व विधी, इथले नियम, सर्व आमची गुरुमंडळी, बडवे मंडळी हे सर्व पूर्वजांनी जे घालून दिलेले नियम आहेत त्या नियमाप्रमाणे अतिशय सदाचारयुक्त आपली सगळी पूजा सर्व पार पाडल्या जाते. त्यानंतर आपल्या उत्सवामध्ये ज्या पंक्ती असतात, अन्नदान असतं, त्या अन्नदान करणारे भक्तिमंडळ मोठ्या प्रेमाने आनंदाने आपल्या इथे येऊन पंक्ती देतात, अन्नदान करतात. आणि जवळजवळ प्रत्येक संघटनेचा काही ठराविक व्यक्तीकडून मोहिनीराज भगवंताचा ध्वज लावण्याची आपली परंपरा आहे, तीही अजून अबाधित चालू आहे. आणि ध्वज लावण्याची मला एकट्याला कोणी लावत होता बरोबर?
कुटे पाटलांचं सुरुवातीला असतं.
हा, आज पण आहे.
सुरुवात त्यांची करतात.
हा, त्यांचे अभिनंदन. आपलं हे देवस्थान, देवस्थानचे विश्वस्त आणि विश्वस्त देवस्थानचे अध्यक्ष, सचिव, त्याचप्रमाणे कार्यकारी मंडळ, इतर जे यात्रा कमिटी असेल ती बल्लाळ साहेब आणि स्वच्छता मंडळ, आमचे तोडकर मंडळी बऱ्याच वर्षापासून त्यांचे पूर्वज इथे येत होते चौघड्याची सेवा करायला, त्यांनी ते परंपरा अजून आज तागायत चालू ठेवलेली आहे. परंपरेने आपल्याला जे काही आध्यात्मिक गोष्टी आहेत, माणूस माणसाशी जोडण्याकरता जे असतात त्या आपल्याला मोठ्या श्रद्धेने भावनेने पार पाडाव्याच लागतात. पत्रकार बांधवांना सुधीर भाऊ आहेत, बाकीची मंडळी आहेत, सर्व जनतेपर्यंत आपली पूजाविधी, आपले कार्यक्रम ते पोहोचवत असतात.
आपल्या मंदिराचं आज पाहिल्यानंतर इतकं समाधान वाटून आलं. खूप आखीव रेखीव काम झालं, भक्ताला आनंद वाटला पाहिजे. आता मग मोकळी जागा आम्ही वाघ साहेबाशी बोलत होतो, पण आता सांगितलं त्यांनी तिथे समुद्र मंथनाचा देखावा लावायचा. एकदम चांगली कल्पना आहे. हा टाईम घालू नका, लवकर करा, चांगलं होईल असं. आणि भक्त मंडळ येताना इकडूनच आणायचं असं करायचं. आले की त्यांना हे स्थान कशाचं विशेषत्व आहे इथं समुद्र मंथन मोहिनीराज भगवंताने ते अमृत वाटून आले. ते दृश्य लवकर तयार होईल. अक्षरा तयार झाली, समोरचं पटांगण तयार झालेलं आहे, घाटे आता होणार आहे. त्याच्यानंतर आरतीला सुरुवात केली. आता आम्हाला सांगितलं, त्या दिवशी आम्हाला रात्रीच कळलं की खूप चांगल्याप्रमाणे प्रवरामाईची आरती झाली. केलंच पाहिजे आपण. सर्व ज्याचं काम त्यांनी जर करत राहिलं त्या विकासामध्ये पूर्वीचे आपले जे नेते मंडळी असतील, ज्या पक्षाचे असतील, ते सगळे पक्ष आपलेच आहेत, सर्व नेते आपलेच आहेत. पूर्वीच्या नेत्यांनी काम केलेलं आहे, विद्यमान नेते करत राहतील, जे भविष्यामध्ये येतील तेही हातभार लावतच राहतील. आणि जे भक्त दानशूर भक्त आहेत त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे, त्यांचे त्या ठिकाणी योगदान मोठं आहे. त्यांचं सर्व नेते मंडळीचं विश्वस्त मंडळ आणि हे सर्व संघटना मंडळ, स्वच्छता मंडळ, सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आपला देश फार विशाल आहे. आपण जर बारकाईने देशाचा प्रवास केला तर 20-25 किलोमीटरमध्ये असे जागृत स्थान आहे. कुठं देवाचे, कुठं देवीचे, कुठं संताचे, आणि कुठं काही नसले तर कुठं नदीचं महात्म्य, कुठं डोंगराचं महात्म्य. आपण वृंदावनला गेलो तर डोंगराची प्रदक्षिणा आहे. आता एवढा आपला कुंभ झाला, जगात आश्चर्य आहे. जे काही आश्चर्य जगात असतील त्याच्यात हे आश्चर्य एक नंबरला घ्यायला करायला पाहिजे. जवळजवळ कालच बातमी होती, 50 कोटी लोक तिथे येऊन गेले. आणि एवढ्या लोकांचं येणं, सगळे सगळे पाहत राहणं, किती चांगलं केलं तरी थोडंफार गालबोट लागत असतं. आईने मुलांना किती चांगले कपडे घातले, दागदागिने घातले, पण मुलाला दृष्ट होऊ नये म्हणून ते आईच काय करते, काजळाचं बोट एक गालाला लावते. शेजारच्या बाईने विचारलं, कारण तिला काही संतती नव्हती, त्याला काय करणार आहे, मुलगा नव्हता. अहो म्हणले, बाईसाहेब तुम्ही मुलाला एवढे कपडे घातले, दागिने घातले, डोळ्यात काजळ घातलं, गंधाचा टिळा, आणि गालाला कशाला कळ गेलं म्हणजे दोनालाही कळ. एक गालाला कळ अगोदर तिकडं ज्याला दृष्ट नाही झाली पाहिजे, म्हणून आपल्या कुंभपर्वाला दृष्ट होऊ नये म्हणून थोडं अशुभनी गोष्ट घडली नाही असं नाही, त्याच्यात आपणही कारण आपणही शिस्त सोडली आणि सगळं. आणि हे सगळे आपले देवदेवस्थान आहेत, नद्या आहेत, पर्वत आहेत. आपल्या देशाची अशी एक संस्कृती आहे. आपण बैलाची पूजा करतो, गाईची पूजा करतो, विषारी सापाची सुद्धा पूजा करतो. आणि हे सांगून आपल्या पूर्वजांनी दाखवून दिलेलं आहे, साप साप म्हटले की माणसं मारायलाच जातात, पण विषारी सापाचे सुद्धा नागपंचमीच्या दिवशी दुरून तरी पूजा करा. म्हणजे विषारी विचाराचे जे माणसं समाजात असतील त्यांना दूर ढकलू नका. 12 महिने राहू द्या, ते त्यांच्या स्वभावाने दूर राहत असते, पण एकदा तरी त्यांना जवळ गेला की जवळ घ्या, त्यांचा तो दुष्टपणा आधी वाढू नये आणि कुठेतरी सज्जन वृत्तीवर आले पाहिजे. आणि अशी पवित्र जागा म्हणूनच ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिण्याकरता ही जागा निवडली. आणि पहिल्यांदाच खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे लढो मैत्र जीवाची. ज्ञानेश्वरी लिहिणं झाल्यानंतर पसायदानात पहिली ओळ वापरली, खळांचा कुटीलपणा जावा. खळ नष्ट करण्याकरता, त्यांना शासन करण्याकरता सरकार असते. सरकारकडून आवडलं नाही तर कधी कधी देव अवतार घेत असतो, पण संतांचा अवतार खळ नष्ट करण्याकरता नसते, खळ दुरुस्त करण्याकरता असते. म्हणून खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. असे सगळे देशभर देव देवी संत पर्वत नद्या आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जर आड्याला गेला, ज्ञानोबारायाने जो रेडा बोलवला इथं पैठणला आणि नेवाशावरूनच गेले आपल्या, त्या रेड्याची समाधी आड्याला आहे. आड्याची पूजा, त्या आड्याला रेड्याची पूजा. रेडा म्हणजे गावठी भाषेत जरा माफ करा, त्याला हलगट म्हणतो आपण, ज्याला काही डोकं नसते. रोडवर उभं राहिला ड्रायव्हर जर हॉर्न वाजवत वर मान करून पाहतो कशाला वाजवत, पण आपण मध्ये आव बाजूला झालं पाहिजे हे लक्षातच येत नाही. अशी बरीचशी माणसं आहेत की चांगल्या कामात असा अडथळा करतात, बोललं तर वर पाहतात, त्यांच्या लक्षात येत नाही की आपण रोडवर आहोत, चांगल्या कामाच्या आड येऊन राहिलो. म्हणून संतांनी त्या रेड्याला सुद्धा दूर नाही ठेवलं. त्या रेड्याची समाधी, त्याची आरती होते, उत्सव होतात, मोठे मोठे संत महंत तिथं नतमस्तक होतात. ही आपल्या देशाची परंपरा आहे. याच परंपरेमध्ये आपलं क्षेत्र आहे. प्रवरामाई आपल्या जिल्ह्यातच उगम पावली, जिल्ह्यातच विलीन झाली गोदावरीला. जिल्हा कोणता जरी प्रवास असला तर अनेक देवदेवस्थान आहेत. अगस्त्य महाराजापासून खूप देवस्थान या प्रवराच्या तीरावर आहेत. आपल्या तालुक्यात आले की भैरवनाथ आहे, देवगड आहे, आणखीन आपल्या मधमेश्वर आहे आणि शेवटी आपल्या इथं मोहिनी राजांचं दर्शन घेऊन आणि मग गोदावरी मातेमध्ये आपली प्रवरा माता विसावत असते. नदी संतपणाने वाहते, ते एकच शिकवत असते, मी उगमावून निघाली आणि निज स्थानाला जायचं आहे, तिथपर्यंत जाणं माझं कर्तव्य आहे, पण जाता जाता तुम्ही या, पाणी प्या, काय करायचं ते करा, दारूच्या भट्ट्या का करत नाही, हे पत्र आहे, पेपरमध्ये नका देऊ, काय तुम्हाला जसा वापर करायचा तसा करा, पण घ्या माझं पाणी. आज जी हिरवळ दिसते प्रवरा मातेची कृपा आहे, गंगा मातेची कृपा आहे, नेते मंडळीचं मार्गदर्शन आहे. हा त्रिवेणी संगम असल्यामुळे आपल्याला हे सगळं पाहायला मिळते. पाणी वाहत जाताना एकदम ते धाव घेत नाही. माणसाची गोष्ट वेगळी आहे. मोहिनीराज यात्रेला एक मनुष्य दर्शनाला आला, चांगला रस्ता होता, चांगला रस्ता असून त्यांनी तो सोडला आणि मग दुसऱ्या बोळातून आला. तिथे कुत्रे मागे लागले. मग त्याचा मित्र म्हणतो, अरे बाबा रस्ता चांगला सोडून कशाला इकडून आला? तो म्हणतो तुला माहीत नाही, माझा शत्रू आहे म्हणे, त्याच्या घर आहे तिथे, त्याच्या दारावर मला जायचं नाही. माणसाचं बिघडत असते, एवढं लावून नाही धरायचं. गावाचा कार्यक्रम, देवस्थानचा, धर्माचा कार्यक्रम असला तिथे सगळे मतभेद बाजूला ठेवायचे आणि आम्ही आमच्या गावचे आहोत, आमच्या गावचं दैवत आहे आणि आमच्या गावाचं हे धार्मिक वैभव आम्हाला सर्वांमिळून वाढवायचं आहे, ही भावना ठेवली पाहिजे. तर मनुष्य एवढं काळजी घेतो नाही जात त्याच्या दारावर, परंतु प्रवरा माता, गंगा माता वाहत असताना बरेचसे वाळूचे खड्डे काही कुठल्या कारणाने खड्डे पडलेले असतात. मग प्रवरा म्हणते का की हे खड्डे मी भरून किती टाईम घालून मला गोदावरी मातेला भेटायचं आहे? नाही नाही नाही, अगोदर खड्डे भरते, त्याची लेवल करते आणि मग आपला पुढचा प्रवास. जाऊ द्या, 2 दिवस गेले तरी चालते. ज्ञानोबारायाने म्हणूनच लिहिलं, निम्न भरली आगुनी पाणी ढळोची नेरे, ते विश्रांता तोषुनी जाणे सामोऱ्या. गंगेचं संतांचं जीवन तसंच. आणि भगवान मोहिनीराजा अर्धनारी नटेश्वर आहे. आताच आरती झाली आपली, सुंदर वर्णन केलेलं आरतीमध्ये. आणि बघा आता एक कुंभ झाले, एक एक थेंब त्या 4 ठिकाणी पडला. प्रयागराज, त्याचे आता नाव खूप चांगलं नाव, पूर्वीचं नाव ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हरिद्वार, उज्जैन आणि आपलं नाशिक त्र्यंबक, म्हणून हे 4 कुंभ तिथे होतात. प्रयागराजला महाकुंभ होत असतो, प्रतिवर्ष एक अर्धा कुंभ होत असतो.
आणि आपल्या इथं तर एवढं महात्म्य आहे, इथं अमृतच वाटलं ना, वाटी वाटीनं वाटलं. मग याला इथून नेवाशापासून प्रवरेपर्यंत, प्रवर संगमपर्यंत याला अमृतवाहिनी म्हणतात. मग एवढं अमृत इथे पडलं, मग म्हणून आपल्याला हे सगळं अमृतासारखे काम भगवान मोहिनीराजांनी आपल्या हातून करून घेतलेलं आहे. देवाचे पुजारी, बडवे मंडळ, ब्रह्मवृंद मंडळ या परंपरेने ते करत आलेले आहेत आणि संघटना आपल्या करून आल्या आहेत, नेते मंडळी करून आलेले आहेत. तुम्ही आम्ही खेडीमेडी गदारोळी आनंद. आणि आपलं मंदिर असं सुंदर दिसलं पाहिजे, तिथली व्यवस्था सुंदर असली पाहिजे. आणि सगळ्याच आता तुम्ही बघा, दुसऱ्याबद्दल काही बोलायचं, दुसऱ्या धर्मातलं चांगलं असेल ते घ्या. आपण मस्जिदमध्ये जा, चर्चमध्ये जा, इतर ठिकाणी जा, तिथलं पवित्र कायम असते. कोणी गप्पा मारताना दिसत नाही, कोणी काहीतरी फंटत बोलत नाही, कसे तरी कपडे घालून जात नाही, कसे तरी फोटो काढत नाही, काही करत नाही. पण ते सगळे भरपाई आपल्यात आहे, कोणाला काही म्हणता येत नाही. म्हणून सांगायचं काम पडता कामा नये. आपण पर्यटक क्षेत्रावर नाही, देवाच्या सान्निध्यात आहोत. काही माणसं म्हणते मूर्ती कुठे देव काय, देव पाहायचा असला तर तुम्हाला दगडात देव दिसतो, मूर्तीत का दिसू नये? म्हणून सगळे देवालय स्वच्छ, सुंदर, पवित्र, सहानुभूतीपूर्वक आपल्याला निर्माण आपल्या पूर्वजांनी केलेले आहे आणि आपल्याला तीच परंपरा चालवायची आहे. आम्ही पुनश्च सर्व मंडळाचं, पुजारी मंडळाचं, इतर संघटनेचं, सर्व माता भगिनीचं आम्ही अभिनंदन करतो. आणि हा भगवान मोहिनीराज महाराजांचा अवतार आमच्या लाडक्या बहिणीला शिकून राहिला. आता झाला जेवढा दिवस तेवढा दिवस, कारण की भगवान अर्ध महिला अर्धा पुरुषाचं रूप आहे. तसं आपण जर तरी महिला असल्या तरी थोडीशी धमक अंगात ठेवा की आपण झाशीच्या राणीचे वंश दिसलं पाहिजे. ज्यावेळेस धर्माचं काम असेल, ज्यावेळेस समाजाच्या हिताचं काम असेल, ज्यावेळेस एखादी भगिनी एखादा बंधू कुठेतरी कुठल्या तरी कारणाने व खिन्न झालेला असेल, त्याला आधार देण्याचं काम आपलं आहे. म्हणून मोहिनीराज भगवान आपल्याला दोन्ही रूपाने शिकवतात. आणि आता जाता जाता गुरुजी माफ करा मात्र, आपण पूजा करताना वैदिक ड्रेसमध्ये करत जा, म्हणजे पूजेपुरतं काय करत नाही, बाहेर फिरायचं घालत जा. तर हे आपली सनातन वैदिक पद्धत हे आजच्याला लावणार आहे. आता बघ प्रसंग आला म्हणून बोलतो, माफ करत राहा. काही माणसं म्हणतात सनातन सनातन, हिंदू हिंदू, काय लावलं म्हणजे नाटक. तसं नाही, आपली ही परंपरा त्याला सनातन परंपरेमध्ये हिंदू काही हा धर्म नाही, ही काही जात नाही, ही विचार प्रणाली आहे आणि सर्वांच्या हिताचे विचार जिथं आहे त्याचा हिंदू म्हणजे सिंधूपासून निर्माण झालेला शब्द आहे. सिंधू म्हणजे समुद्र, समुद्रामध्ये अपार पाणी असते. तसं या हिंदू धर्मामध्ये जीवो और जीने दो, तुम्ही जगा, आपणही जगा, आनंदाने जगा. दुसऱ्यावर काहीतरी त्याचे घातपात करून आपलं कधी बरं होत नाही, शिकवत असते धर्म. म्हणून या वैदिक हिंदू सनातन धर्माच्या ज्या आपल्या परंपरा आहेत, कधी कधी परंपरेचे स्तोमे आपल्याकडून होता कामा नये, कंटाळवाणे वाटता कामा नये. ज्या सोडलं की सगळंच काहीतरी आपलं संपून जाईल तसंही काही होता कामा नये. ज्या परंपरा आहेत त्या आपण धरल्याच पाहिजे आणि त्या परंपरेच्या माध्यमातून मग आपल्याला विचार मिळतील. वसुधैव कुटुंबकम, आम्हाला आमच्या घरच घरापुरतं नाही, गल्ली गल्लीपुरती नाही, गाव गावापुरतं नाही, प्रांत प्रांतापुरता नाही, देश देशापुरता नाही, सगळं जगच आमचं आहे. संपूर्ण जगाचं कल्याण व्हावं हे आपल्या ऋषीमुनीची शिकवण आहे, संत महंताची शिकवण आहे. कोणाचं तोडफोड करता कामा नये, कोणाला त्रास देऊन काही मिळवता कामा नये. ही आपली संस्कृती आहे, त्याला सनातन वैदिक धर्म म्हणतात. या एका शब्दात बाजूला गेलो आम्ही, थोडं माफ करा मात्र बोलला. आज इथं येऊन भगवंताचं दर्शन झालं, आपली सर्वांची भेट झाली, सर्वांना आम्ही वंदन करतो. असं धर्मकार्य, राष्ट्रकार्य, समाजकार्य आपल्यातून सदैव घडत राहावं की भगवान मोहिनी राजांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि शब्दास विराम देतो. सर्वेत्र सुखी न संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. मोहिनीराज भगवान की जय.